जिजाबाई शहाजीराजे भोसले ह्या मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई होत्या. त्यांना राष्ट्रमाता, राजमाता किंवा जिजाऊ म्हणून संबोधले जाते. जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडजवळील देऊळगाव येथील पराक्रमी पिता लखुजीराव आणि संस्कारी माता म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला. बावल्यांचा खेळ मांडून संसाराची तालीम करण्यात मुली दंग असायच्या. त्या वयात जिजाऊ तलवारीची मूठ पकडण्यात दंग होत्या. त्या लखुजीरावांकडे लष्करी प्रशिक्षणासाठी हट्ट धरायच्या. मातापित्यांकडून शूरवीरांच्या गोष्टी ऐकून त्यांच्या मनात सुद्धा स्वराज्याची प्रेरणा जागी होऊ लागली. डिसेंबर सोळाशे पाच मध्ये त्यांच्या लग्नाची बोलणी सुरू झाली आणि अगदी वयाच्या सातव्या वर्षीच मालोजीराजे भोसले आणि उमाबाई भोसले यांचा मुलगा शहाजीराजे भोसले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. पुढे काही कारणाने भोसले व जाधव घराण्यात वितुष्ट आले. जिजाऊ व शहाजीराजे हे सुरुवातीस काही दिवस वेरूळातच होते. पुढे शहाजीराजे आपली जहागीर सांभाळून निजामशाहीच्या नोकरीत रुजू झाले. त्यावेळी जिजाऊ त्यांच्या सोबत होत्या. जिजाऊंना पहिले अपत्य झाले त्याचे नाव संभाजी ठेवले. पहिला मुलगा संभाजीराजेनंतर जिजाऊंना चार मुले झाली आणि चारही दगावली. त्यानंतर सात वर्षांचा काळ निघून गेला. जिजाऊ स्वराज्याची स्वप्न पाहत असतानाच एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी तो सोन्याचा दिवस उगवला आणि शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. त्यावेळेस जिजाऊ जुन्नरजवळील शिवनेरी किल्ल्यावर राहत होत्या. शिवाई देवीच्या नावावरून जिजाऊंनी बाळाचे नाव शिवाजी ठेवले. त्यांचे थोरले मूल संभाजी हे शहाजीराजांजवळ वाढले, तर शिवाजीराजांची संपूर्ण जबाबदारी जिजाऊंवर होती. मावळे अतिशय इमानदार, कष्टाळू आणि ताकदवान होते याची जाणीव जिजाऊंना होती. परंतु कितीही पराक्रम केला तरी सुलतानांच्या दरबारांमध्ये येणाऱ्या वाईट अनुभवांविषयी जिजाऊंना खंत होती. त्यामुळेच त्या स्वराज्य स्थापनेच्या दृष्टीने शिवरायांना घडवत होत्या. वीर पुरुषांच्या गोष्टी सांगून त्यांचा आत्मविश्वास उंचावत होत्या. लष्करातील विविध शस्त्र चालवण्याच्या त्यांच्या प्रशिक्षणामध्ये त्या बारकाईने लक्ष देत होत्या. आई आणि वडील अशा दोन्ही जबाबदाऱ्या त्या अचूकपणे निभावत होत्या. शहाजीराजांनी कर्नाटकातील राज्य जिंकण्याच्या मोहिमेवर जाण्यापूर्वी जिजाऊ आणि शिवराय यांची रवानगी पुण्यामध्ये केली. त्यावेळी पुण्याची अवस्था अतिशय दयनीय अशी होती. तेथील सर्व मालमत्तेची नासधूस केलेली होती. लोक आपली घरे सोडून पळून गेली होती, कारण त्यांची घरे मोडली जात होती. देवळे पाडलेली होती. लोक गावांमध्ये येण्यास तयार नव्हते. शेतावर ठिकठिकाणी पहारी रोवून ठेवल्या होत्या आणि तुटलेल्या चपला त्यावर अडकवलेल्या होत्या. जो कोणी येथील जमिनी नांगरेल त्याचा निर्वंश होईल असा शाप या जमिनीवर आहे अशा प्रकारच्या भीतीचं वातावरण तेथील जनतेमध्ये पसरलेलं होतं.
तेथील रयत घाबरलेली होती, धास्तावलेली होती. अशा वेळेस जिजाऊ शिवरायांसोबत आल्या. त्यांनी वेगवेगळ्या जाती-धर्मातील लोकांना एकत्र केले. सोन्याचा फाळ असलेल्या नांगराने जमीन नांगरली. लोखंडाला परिसाचा स्पर्श व्हावा आणि त्याचे सोने व्हावे याप्रमाणे पुण्याचे सोने झाले. परंतु काही दुष्ट लोकांना ही गोष्ट सहन झाली नाही आणि आता शिवाजी मरेल अशी भीती सर्वदूर पसरली. परंतु जिजाऊ या सगळ्या भीतीला आणि धमक्यांना पुरून उरणाऱ्या होत्या. त्या म्हणाल्या, महाराष्ट्राच्या भल्यासाठी माझा निर्वंश झाला तरी चालेल, पण मी माझ्या गोरगरीब रयतेला उपाशी मरू देणार नाही, असे त्यांनी त्यावेळेस ठणकावून सांगितले. जिजाऊंच्या शिकवणीप्रमाणे शिवरायांनी अठरा पगड जातीतील लोकांना एकत्र केले. त्यांची आपापसामधील भांडणं थांबवली. त्यांच्या गुणांची पारख केली. त्यांच्यामध्ये स्वराज्य स्थापनेसाठी आत्मविश्वास निर्माण केला. आणि सोळाशे पंचेचाळीस साली रायरेश्वराच्या मंदिरात शिवरायांनी त्यांच्या सवंगड्यांसह स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्यावेळी महाराष्ट्रावर दिल्लीचा मुघल बादशहा, विजापूरचा आदिलशहा, गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचा सिद्दी अशा चार सत्ता हुकूमत गाजवत होत्या. अशा बिकट परिस्थितीमध्ये शिवरायांनी स्वराज्याचे स्वप्न पाहण्याचे धाडस केले. कारण त्यांच्यामध्ये जिजाऊंकडून मिळालेला प्रचंड आत्मविश्वास ठासून भरलेला होता. केवळ आपली जहागीर किंवा वतन याचा विचार न करता प्रजेला न्याय मिळाला पाहिजे असे मत राजमाता जिजाऊंचे होते. जिजाऊंनी स्वतःच्या कुटुंबाच्या आधी रयतेचा विचार केला. त्यामुळे सर्व जाती-धर्मातील सरदार व मावळे स्वराज्यासाठी सर्वस्व अर्पण करून पुढे आले. जिजाऊंनी आपले मातृप्रेम शिवरायांप्रमाणे सर्व मावळ्यांवर केले. जिजाऊ सतत शिवरायांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. शिवरायांमध्ये प्रचंड आत्मविश्वास निर्माण करण्याचे कार्य जिजाऊंनी केले. यश मिळण्यासाठी तलवार घ्यावी लागते, प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते, कारण जिजाऊ प्रयत्नवादी होत्या. आपल्या पुत्राप्रमाणे नातवावर उत्तम संस्कार करणारी जिजामाता म्हणजे स्वराज्याचे खरे विद्यापीठ. शिवाजीराजे, संभाजीराजे आणि मावळे यांच्यामध्ये असणारी उच्च कोटीची नैतिकता जिजाऊंच्या संस्कारातून आलेली होती. स्वप्नांचा पाठलाग करत असताना समोर येणाऱ्या असंख्य अशा संकटांचा न डगमगता हिमतीने सामना करावा लागतो आणि तेव्हा कुठे मिळते स्वप्नपूर्तीचे समाधान. असंच एक स्वप्न पाहिलं होतं एका मातेने, स्वावलंबनाचं, स्वाभिमानाचं आणि स्वराज्याचं. आणि त्याच स्वप्नपूर्तीसाठी बाळाच्या जन्माअगोदरपासूनच त्याचं धोरण निश्चित करून त्या दृष्टीने वाटचाल करणारी माता म्हणजे राजमाता जिजाऊ. एका स्त्रीची प्रबळ इच्छाशक्ती जगातील महाबलाढ्य साम्राज्य उद्ध्वस्त करू शकते, याची शिकवण आई जिजाऊंनी संपूर्ण जगाला दिली. व्यवहाराची व कर्तव्याची योग्यरित्या सांगड घालून अतिशय विचारपूर्वक निर्णय घेणाऱ्या जिजाबाई एक धीरगंभीर व्यक्तिमत्व होत्या.
प्रत्येक पराक्रमी पुरुषाचे ध्येय एकच होते, ते म्हणजे पारतंत्र्यात असणाऱ्या रयतेला स्वातंत्र्य मिळवून स्वराज्याची स्थापना करणे. यासाठी राजमाता जिजाऊंनी शिवरायांना शिकवण देण्यास सुरुवात केली. शिवरायांनी आपली मावळे सेना जमवली. जीवाला जीव देणारे सवंगडी कान्होजी म्हात्रे, जीवा महाला, बाजीप्रभू देशपांडे, येसाजी कंक, बाजी पासलकर, तानाजी मालुसरे अशा अनेक सवंगड्यांना एकत्र केले. आणि शिवबांनी अवघ्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेसाठी संकल्प केला. जिजाऊंचे महत्त्वपूर्ण मार्गदर्शन आणि आशीर्वाद शिवबांच्या पाठीशी नेहमी होता. हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा ध्यास शिवबांना व मावळ्यांना लागला. जिजाऊंचे स्वप्न शिवरायांनी सत्यात उतरवलं आणि तो सोन्याचा दिवस उगवला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. जिजाऊंचे स्वप्न साकार झाले, त्यांच्या डोळ्याचे पारणे फिटले. हा सोहळा त्यांनी याची देही याची डोळा पाहिला. आणि राज्याभिषेक झाल्यावर अवघ्या बाराव्या दिवशीच म्हणजे सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला त्यांनी स्वराज्यामध्ये शेवटचा श्वास घेतला. पारतंत्र्य आणि गुलामगिरीच्या अंधकारात स्वराज्याचे बीज पेरून स्वराज्याचे स्वप्न पाहणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना कर्तृत्वाने उभे करणाऱ्या शिल्पकार म्हणजे राष्ट्रमाता, शिवशक्ती, स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब. इतिहासाच्या कालपटलावर ज्या स्त्रियांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा ठामपणे उमटवला, यात महत्त्वाचे स्थान म्हणजे राजमाता जिजाऊ यांचेच आहे. श्रीमंत योगी असं ज्यांचं वर्णन केलं जातं, ती सारी पुण्याई निराग्रही मातेची आणि वीरमाता मासाहेब जिजाऊ यांची. जिजाऊंच्या आयुष्याचा प्रवास संपला असेल, पण त्यांच्या कर्तृत्वाची गाथा अदृश्य आकाशात आजही घुमत आहे. स्वराज्याच्या प्रत्येक विटेत त्यांचे अपार त्याग आणि विचारांची ज्योत सामावलेली आहे.